पिझ्झाचा मेकअप चालू आहे सध्या, तयारीत आहेत मेकअप करण्यासाठी. प्रॉपर तयार झालेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या Happy Soul या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मंडळी, तुम्ही आमच्या पहिल्या व्हिडिओसाठी खूप चांगला सपोर्ट केला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. जर कोणी आमचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आमच्या Happy Soul या यूट्यूब चॅनलवरती जाऊन अवश्य पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज बुधवार आहे, पण माझी बायको काय चायनीज खात नाही, तर विचार करतोय आता आपण घरातच बनवू. बुधवार आहे त्याच्यामुळं आम्ही आज नॉनव्हेज बनवण्याचा विचार करतो आणि त्याचसोबत आम्ही डीमार्टला गेलो होतो, तर तिकडून पिझ्झाचं सामान पण आणलं. ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट काय अजून काय मी दिलं नव्हतं बायकोला, पण त्यासाठी मी आज सरप्राईज गिफ्ट आणलं आहे, ते आज मी देणार आहे, पण ते सरप्राईज आहे. त्याच्यामुळं तुम्ही आमचा व्हिडिओ आजचा अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा. पिझ्झा बेस ऑलरेडी आणलेला आहे, नंतर बाकीची प्रोसेस चालू करू. हे काय घेतलंय?
मी पहिलं बटर लावते, म्हणजे ड्राय पडणार नाही.
आता लोक बिंदास बटर बिटर खातात, पहिल्यांदा कोणाला बटर बघायला भेटायचं नाही.
लिक्विड चीज आहे हे. नाही यूज केलं तरी चालतंय.
चीजने आता मेकअप केलेला आहे पिझ्झा बेसचा. Pizza pasta sauce,
Tomato ketchup असतो त्याच्यामध्ये आपण कोण मिक्स केला तरी पण असा सेम सॉस बनतो.
पिझ्झाचा मेकअप चालू आहे सध्या. पहिला बेस लावलेला आहे, आता लाली लावायचं काम चालू आहे.
लिक्विड चीज यूज केला त्याच्यामुळे कमी यूज होतो.
फक्त आणि फक्त चीजही लागणार पण याच्याने चीज जास्त टाकलं,
भाज्या पण टाकणार ना. खूप सोपी प्रोसेस आहे याची. सगळं पैसा डीमार्टमधून आणायचं आणि घरात बनवायचं.
चीज मस्तपैकी लावून झालेलं आहे दोन्ही पिझ्झांवर. आता कांदा, आता टोमॅटो, लॅम्बडा टोमॅटो, इथे भरगच्च अशा भाज्या भरवल्या की चालते. पनीर, डॉमिनोजमध्ये पण पनीर असतं, पण ते एवढं नसतं, परवडणार नाही त्यांना एवढं टाकायला. पनीर पिझ्झा आहे तर मला वाटलं साधा पिझ्झा आहे, पनीर पण आले.
ते वरती चीज मेल्ट झालेलं जरा चांगलं वाटतं ना.
आता त्याने एकदम डेकोरेट करून झालेलं आहे.
ओव्हनमध्ये तो ओव्हनमध्ये ठेवणार आहे, कारण की हे वरून भाज्या आहेत ना सगळ्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात आणि थोडंसं खरपूस असं होतात.
ओव्हनमध्ये टाकायचं आहे.
पहिलं आपण हे असं वर ठेवूया आणि हे खाली ठेवूया. त्याच्यानंतर 5 मिनिटांनी या 10 मिनिटांनी हे असं हे वर ठेवायचं नाही, खाली ठेवायचं.
दोन्ही पण प्रॉपर
दोन्ही बाजूनी शिजलं.
आपणच आत्ता जस्ट थोड्या वेळापूर्वीच प्रीहीट करून झालेला आहे. त्याच्यामध्ये पिझ्झा ठेवायचा आहे. विंग्स पण आणले, विंग्ससाठी पण हे आणलेत आणि नॉर्मल चिकन पण आणलं आहे फ्राय करण्यासाठी.
हे ChickenWings आहे ना, हे आपल्याला ते कट करून ते.
आता ChickenWings तयार करायचे आहेत आपल्याला. एका विंग्समध्ये दोन करता येतात प्रॉपर. चिकनवाले पण करून देतात, पण पैसे जास्त घेतात. मग आपण घरगुती डायरेक्ट स्वतः बनवू शकतो विंग्स. एका साईडला सगळं चिकन झालं आहे, ही हड्डी आहे.
हे आपण असं खात होते ना चिकन लॉलीपॉप, हॉटेलमध्ये भेटतात तसे.
हे असं प्रॉपर एक विंग्स तयार झालेला आहे, बघू शकता. विंग्स पूर्ण मांस एका साईडला करायचं आहे. दोन हंड्रेड बाजूला सेपरेट आपण करून घेतले. दुसऱ्या हड्डीचं मांस सगळं एका साईडला करून घ्यायचं आता. हे बघा, हे अशा तऱ्हेने काढता येते मांस आपल्याला एका साईडला. ही मेहनत आहे पण घरगुती बनवू शकतो.
किती आणलेत आपण हे असे? 8.
4 विंग्स आणले, 4 विंग्सचे टोटल 8 लॉलीपॉप होतील.
ओके. ही एक हड्डी काढायची.
मांस केला.
प्रॉपर पीस तयार झालाय लॉलीपॉपचा.
हे आता चिकन विंग साफ करून झालेले.
चिकन
ते असे घ्यायचे आणि असेच खायचे ना.
फ्राय करायचा आहे
ओव्हनमध्ये बेक करूया आपण, फ्राय नको करूया, कारण की ते फ्राय करत बसले की लय वेळ जातो.
आणि ऑइली पण होतो त्याच्यामुळे. मिशनची तयारी.
<laughs> कोण बोलतं I love you? <laughs> बाहेर कोणतरी I love you बोलते.
बाहेर शेजारी कोणतरी आहे तुम्ही म्हणतोय, काय माहिती कोण आहे.
<laughs> लिंबाचा रस ऑलरेडी काढून ठेवलेला आहे. नंतर हा ग्रीन चिली सॉस आहे. ग्रीन चिली सॉस एवढा स्पायसी नसतो. Red chilli sauce,
हा कसा लाल लाल दिसतोय, ग्रीन वाला ग्रीन दिसतच नाही.
soya sauce,
तर आपण शेजवान चटणी टाकूया.
काश्मीरी लाल मिर्च. सो वेगळा कलर यूज नाही करणार, काश्मीरी लाल मिर्च टाकले. <laughs>
कलरने साईड इफेक्ट होतात ते थोडी काश्मीरी मिरची.
हे थोडासा मालवणी मसाला स्पायसीनेस येण्यासाठी. सॉसमध्ये जास्त मीठ असल्यामुळे हे मीठ थोडंसं आपल्याला टाकायचं.
सोया सॉस थोडा खारटच असतो.
कॉर्नफ्लॉवर, जसे दह्याचे डबे आम्ही वापरलेले आहेत आणि सगळ्यांना असे नावं दिलेले आहेत. कॉर्नफ्लॉवर, <laughs> कॉर्नफ्लॉवरने थोडंसं असं क्रिस्पी पण येणार.
मगाशी पिझ्झाचा मेकअप केलेला, आता ह्यांचा मेकअप करायचा आहे. तयारीत आहेत मेकअप करण्यासाठी.
टेस्ट करून बघूया. फक्त मीठ कमी वाटतंय.
सार असतं तर वरतून मीठ टाकू शकतो, पण हे लॉलीपॉपला नंतर मीठ नाही लावू शकत, त्याच्यामुळे टेस्ट करणं गरजेचंच आहे.
चिकनचे पीस आहेत ते.
असं बघून असं वाटतंय आताच खावं, शिजवायच्या आधीच. छान दिसतंय मसाला. आता लॉलीपॉपने उडी मारलेली आहे. लॉलीपॉपची अंग झालेली आहे मसाल्याने.
ओव्हनमध्ये ठेवलं ना की असं ठेवतानाच लॉलीपॉप सारखं ठेवायचं.
या कोंबडीला काय असं जास्त खायला घातलं होतं, चांगला एकदम लॉलीपॉप एकदम प्रॉपर तयार झाला होता.
आपण आता हे पूर्ण प्रॉपर बनवून ठेवलेलं आहे. मॅरिनेशनसाठी किती किती वेळ ठेवायचं आहे?
हे 20 मिनटं किंवा अर्धा तास ठेवू शकतो.
ओके.
नंतर ओव्हनमध्ये ठेवायचं बेक करायला.
नंतर ओव्हनमध्ये शिफ्ट. पिझ्झा तयार झालेला आहे आता.
ओव्हनमधून बाहेर काढलं तर
प्रॉपर सगळं एकदम शिजलेलं आहे.
तव्यावर केलं ना की वरून भाज्या व्यवस्थित शिजत नाही, त्याच्यामुळे ओव्हनमध्येच ठेवलं.
पिझ्झा कटर नसल्यामुळे आपण आपल्या सुरीनेच कट करत आहोत. एकदम छान पद्धतीने कट केलेले आहेत. पीस पण एकदम खूप छान दिसत आहेत.
फ्लेक्स आहेत, ऑरेगनो आहे.
इशिता, कसा झाला पिझ्झा?
छान.
आवडला तुला? हा, सॉस हवा?
नाही. अरे हे नाही खात मी.
अशी सरळ
उलटी कशी येईल त्याच्याने? भाज्या सगळ्या खायच्या, भाज्या सगळ्या खायच्या.
मी खाते. चांगलं खाऊन तर बघ.
मिरची आहे, <laughs>
मिरची नाही, <laughs> शिमला मिरची तिखट नाही लागेल, गोड असते.
शिमला मिरची. तिखट नाही लागत.
अरे खाऊन तर बघ.
तू शिंचॅन आहे, शिमला मिरची नाही आवडत.
हा,
पनीर आहे ते. <laughs> पनीर वाटलं ती लगेच. <laughs>
हे पण
किती किती
ये इकडे.
ये आरू ये.
गेट नंबरला आहे.
खाऊ दे ना.
<laughs>
आम्ही एक एक पीस खाऊ, तुम्ही एक एक.
टेस्ट करून बघा कसं झालंय.
टेस्ट करून बघते.
कसं आहे
छान आहे, छान झाला एकदम. सगळ्या भाज्या बिज्या पण सगळ्या व्यवस्थित शिजले.
जरा टेस्ट करून बघते कसं आहे. विंग्स ह्याच्यात ठेवूया, पण ती जड होणार ना त्याच्यात, त्यामुळे ह्याच्यात ठेवूया. यात आता पीस ठेवूया ना. हे पीस कट करून आपण राईस नाही नूडल्स बनवणार आहोत ना, नूडल्समध्ये टाकूया आणि सूपमध्ये. असेच खाल्ले तरी चांगले लागतात.
ChickenWings आणि हे चिकनचे पीस ठेवलेले आहेत ओव्हनमध्ये. चला, नॉनव्हेज बनवण्याची तयारी आता सुरुवात केलेली आहे वर्षाने, पण अजून तिला काय मी सरप्राईज गिफ्ट दिला नाही, तर तिला त्या आधी पहिला देऊया. वर्षा इकडे अगं, ते हातातले काम आहे ते ठेवून ये.
व्हिडिओ चालू.
हा मग हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी. गिफ्ट आहे अॅनिव्हर्सरीचं छोटंसं. बस आणि बघ काय गिफ्ट ते तुझं.
बॅग तर माझीच आहे.
बॅग तुझी असू दे, पण त्याच्यातलं गिफ्ट मी आणलंय ना. तुला काय मोठी मोठी गिफ्ट चालत नाही, म्हणून छोटंसं गिफ्ट आणलं.
ब्लँकेट आपण काय
की नाही आणलं की नाही तुम्ही गिफ्ट?
मांजरासारखं येतं.
सॉफ्ट सॉफ्ट एकदम. आवडलं होतं ना तुला?
थंडी नाही लागत.
2-3 ब्लँकेट घ्यायची गरज नाही थंडीसाठी. आहे ना, आवडलं ना? नेक्स्ट मेन्यूची तयारी चालू आहे सध्या. सगळं प्रिपरेशन तयार आहे. सूपची तयारी करतो आपण. तेल घेतलेलं आहे.
हे लसूण, हे आलं,
आता हे आलं.
ही मिरची, हे कांदा पाचचे ते कांदे आहेत ना, शिमला मिर्च चॉपरमध्ये बारीक केली आणि हे गाजर, त्यानंतर कोबी, या कांदा पात थोडंसं असं खरपूस भाजून घ्यायचे. पाणी टाकले, ते कॉर्नफ्लॉवर घेतलं, पाणी टाकून हे मिक्स करायचं,
कॉर्नफ्लॉवर टाकलं.
ते घट्ट व्हायला. Chilli sauce, red chilli sauce आहे, ग्रीन चिली सॉस, थोडंसं लिंबूचा रस, शेजवान चटणी आणि सोया सॉस. सोया सॉस थोडा जास्त टाकायचा,
छान चाललंय.
थोडंसं मीठ टाकायचं, कारण की सॉसमध्ये मीठ ऑलरेडी असतं.
सूप तयार होणार.
अजून यात कॉर्नफ्लॉवर नाही टाकले. थोडं बॉईल झालं की कॉर्नफ्लॉवर टाकायचं. चांगली उकळी आली तर कॉर्नफ्लॉवर टाकायचं. आता जशी जशी उकळी येईल तसं हे घट्ट होत जाणार.
होत चाललंय पहिल्यापेक्षा.
आता सूप हे घट्ट झालंय कॉर्नफ्लॉवर टाकल्यावरती.
सूप प्रॉपर तयार झालेला आहे. आता पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय. नेक्स्ट मेनूची तयारी. पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
नूडल्स बनवणार आहे. पाणी बॉईल झालेलं आहे.
थोडंसं मीठ टाकलं पाहिजे, अर्धा चमचा. जास्त वेळ नाही लागत, रेडी इन 5 मिनिट्स, म्हणजे 5 मिनिटात ते तयार होतं. झालं तयार.
आता रेडी झाले नूडल्स. आता आपण काढून घ्यायचे.
गाळून घेतोय. ह्याच्यात थंड पाणी ओतायला पाहिजे, नाही चिकट होणार नाही. म्हणजे थंड पाणी होतच ना, ते चिकट होतं.
थंड पाण्याने मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत. चिकचिकीत आता लागत नाहीत, नाहीतर ते पूर्ण असं चिकट चिकट असतात. थंड होत तोवर आपण चिकन खायचंय, ChickenWings.
छान आहे. चांगलं आहे.
दाखवतोय तुझ्या का नाही असं फेकून देतो, तू खातो पण आपण.
असं करतो शकतो.
तू पण खा ना, तू खा ना मग कसं तू खात नाहीस म्हणून तुला दाखवतो.
मम्मी मारती.
हे सॉस पाहिजे, चटणी मला.
पाणी आहे, पाणी वाढून.
हॉटेलमध्ये भेटतो ना सूप ते, वालं, चायनीज वालं.
Chinese मस्त पैकी आतमध्ये शिजलाय. मसाला खूप चांगल्या पद्धतीने आतून लागलाय.
लसूण,
तेल टाकून झालाय ना आता. लसूण,
आले, कांदा, कच्चा कांदा, मिरची, गाजर, कोबी.
ते परतून घेतलंय.
थोडंसं भाजलं पाहिजे. असं लिंबूचा रस.
व्हिनेगर म्हणून लिंबूचा रस वापरतो आपण.
व्हिनेगर नाही ना, त्याच्यामुळे लिंबूचा रस. Red chilli sauce, green chilli sauce. बारीक गॅसवर सॉस टाकायचे, नाही तर हा करपून जाईल. सोय सॉस, शेजवान चटणी.
शेजवान चटणी जास्त लागणार, रोल्स आहेत ना.
दोन अंडी टाकणार आहे. अंड वाटतं जास्त झालं.
आता परतून घ्यायचं आहे असं.
शेजवान चटणी कमी पडली आहे. आहे चिकन आहे. चिकन लॉलीपॉप्स संपवलेले आहेत, एकच आहे ना. हे नूडल्स आहेत.
आता चायनीजचा प्लॅन एकदम आपला एकदम खूप सक्सेसफुल झालेला आहे. नूडल्स पण छान झाले होते, परत आपलं विंग्स पण छान खूप झाले होते. इथं काय नॉनव्हेज जास्त खात नाही, विंग्स तर मलाच शेवटी खायला लागले. मी बाजूच्या पोरांनी पण मजा केली, त्यांना पण आवडली. आणि पिझ्झा पण छान होता, पनीर पिझ्झा, सूप पण छानच होतं एकदम. तुम्ही पण आमच्यासारखी रेसिपी करून खाऊन बघा, तुम्हाला पण बघा किती छान होतं ते. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.